नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला घेऊन चालली आहे एका अत्यंत पवित्र, निसर्गरम्य आणि शांत ठिकाणी, मुक्तागिरी जैन तीर्थस्थानात. हे ठिकाण महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश यांच्या सीमेवर वसलेले असून हिरवाईने नटलेले आणि डोंगराच्या कुशीत वसलेले एक अद्भुत तीर्थ आहे. चला करूया संपूर्ण दर्शन, निसर्गाचा आणि अध्यात्माचा संगम अनुभवूया. तर आम्ही परतवाड्यावरून घरची सगळी मंडळी निघालेला आहे आणि बघू शकता तुम्ही. आणि मध्ये एक खरपी म्हणून एक गाव लागतं, तिथे पण एक जैन मंदिर आहे, तिथलं दर्शन घेतलं आणि तिथून खूप फार जवळ राहतं. आणि आता रोड पण छान बनवलेले आहे, आपण गाडी प्रवास करू शकतो. मुक्तागिरी हे जैन धर्माचे अत्यंत प्रसिद्ध सिद्धक्षेत्र आहे. येथे एकूण बावन्न मंदिर आहेत जी डोंगर रांगात वेगवेगळ्या स्तरावर उभारलेली आहे आणि प्रत्येक मंदिराचे एक स्वतःचे धार्मिक महत्त्व आहे. आता आपण पोहोचलेलो आहे मुक्तागिरीला. मुक्तागिरीचा परिसर वर्षभर हिरवाईने नटलेला असतो आणि इथे वॉचमॅन राहते. इथे आपल्याला आधार कार्ड वगैरे दाखवावं लागतं एंट्री करायच्या वेळेस आणि सगळे जे फॉर्मॅलिटी राहते ते पूर्ण करावं लागतं. आणि इथे आणि इथे छान धर्मशाळा आहे, इथे जेवणाची पण छान सोय झाली असतं, राहण्याचं पण छान ठिकाण आहे इथे. आणि बघू शकता तुम्ही, हे आहे मेन गेट आणि आतमध्ये मधून जावं लागेल आपल्याला मंदिराचे दर्शन घ्यायला. इथे छान भोजनालय आहे, खूप स्वादिष्ट जेवण मिळत आहे. आणि बघा त्या भोजनालयाच्या बाजूलाच किती छान हिरवाईने नटलेलं एक डोंगर, एक छान असं पहाड आहे आणि खूप छान वाटतं. आणि इथे नाश्ता करायला चहा, पाणी, कॉफी, जे तुम्हाला नाश्ता, पण इथे कांदा आणि लसूण बिलकुल चालत नाही आहे आणि तरीही छान नाश्ता बनतो आहे. आणि आपल्याला काही स्नॅक्स वगैरे घ्यायचे असेल खायला, फ्रूट्स वगैरे, आणि खूप स्वस्त आहे, काही महाग नाही. चाळीस रुपये किलो सीताफळ, संत्री आणि हे बाकी सगळे स्नॅक्स जे आपल्याला भूक लागते. आणि पोहे केलेले आहे, आम्ही छान नाश्ता केलेला आहे इथे. पोहे खूप स्वादिष्ट झालेले आहे. आता आम्ही मंदिराच्या दर्शनाकडे डायरेक्ट निघालेलो आहे. आता आम्ही वरच्या मंदिराकडे जायला निघालेलो आहे. हा मुक्तागिरीचा परिसर वर्षभर हिरवाईने नटलेला असतो. पावसाळ्यात तर इथला निसर्ग अधिकच सुंदर दिसतो. धबधब्याचा आवाज, पक्ष्याचे किलबिलाट आणि मंद वारा सर्व काही मन प्रसन्न करून जातो. येथे आले की मनात एक वेगळीच शांतता निर्माण होते, जणू निसर्ग आणि अध्यात्म यांचा संगमच.
तर बघू शकता तुम्ही. आणि खरंच आपल्या घरचे सगळे सोबत असले तर खूप मजा पण येते पाहायला. आणि तो बघू शकता तुम्ही. आता आपण पाहूया या पवित्र ठिकाणाची काही प्रमुख मंदिरे. सर्वप्रथम इथे आणि इथे खूप एक अशी नदी होती. पावसाळ्यामध्ये हे पूर्ण जो तुम्हाला नदी दिसते आहे हे पूर्ण भरून गेली होती, आता खूप कमी आहे. आणि इथलं पाणी खूप थंड आहे आणि वातावरण तर खूपच छान आहे आणि थंडीगार हवा चालते आहे. तर बघू शकता आहे त्या पाण्याजवळ जायला मना आहे, तरी पण मी पाण्याला स्पर्श करायला तिथे जाते आहे, पण वॉचमॅन तिथे जे आहे ते मना करते आहे, तिथे कोणाला जाऊ देत नाही आहे. पण मला एक उत्साह होता पाण्याला टच करायचा. आणि तिथले वॉचमॅन सांगत आहे की दोन महिन्याआधी एवढा इथे भयंकर पूर आलेला होता, जो मी पुढे तुम्हाला तो व्हिडिओ दाखवणारच आहे. आणि आता आपण आता पायऱ्यावरून जात आहे आणि चप्पल वगैरे काहीच घालायची नाही, फक्त आपलं जो पाण्याची बॉटल आणि देवाला अष्टद्रव्य राहतं तेच घ्यायचं असतं. आणि खूप पायऱ्या आहे आणि एक एक मंदिराचं आपल्याला दर्शन करायचं आहे. आणि टोटल इथे बावन्न मंदिरं आहे. आणि हे आहे क- आणि मंदिरावर नंबर प्र प्रमाणे आपण छान दर्शन पण करू शकतो. यानंतर एकामागून एक सर्व मंदिरे पायऱ्यांनी वर चढत जावं लागतं. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या तीर्थंकराच्या मूर्ती आहे. थोडंसं जर आपण दमलो तर बसायलासुद्धा इथे छान ची सीट ब सिमेंटच्या ची पाय हे बनवलेलं आहे. प्रत्येक मूर्तीमध्ये शांती, तप आणि ज्ञान यांचा तेजोमय आभास दिसतो. आणि इथलं वातावरण बघू शकता, खूप सुंदर आहे आणि कशाचीही भीती वाटत नाही. आपण एकटं जरी गेलो तरी पण काहीच तिथे भीती नाही आहे. खूपच जेवढी तिची तारीफ केली आपण तेवढी कमीच आहे, इतकं निसर्ग सुंदर आहे हा. आणि बघू शकता तुम्ही. आणि व्हिडिओ शूटिंग करायला खूप छान आहे, मन तर खूपच प्रसन्न होतं. आणि प्रत्येक मंदिराचं धार्मिक एक महत्त्व आहे. आणि बघा बघू शकता तुम्ही किती छान निसर्ग सौंदर्य आहे. आता आपण एक ते चार असे नंबर्स दिलेले आहे. वेगवेगळ्या ठिकाणी असे मंदिरं आहे, एकाच ठिकाणी नाही आहे. आपण जसजसं नंबरप्रमाणे दर्शन करतो तसं आपल्याला व्यवस्थित दर्शन केलं जातं. आणि बघू शकता तुम्ही इथे प्रत्येक मंदिराचं एक देवाचं तिथे सगळे चोवीस तीर्थंकरांची इथे मूर्ती आहे. आणि आणि तिथे माकड, खूप माकड असतं, पण आपल्याला काहीच करत नाही आहे. आणि तिथे तांदूळ जे आपण अष्टद्रव्य ठेवतो आहे तेच माकड ते खायला येतात, कारण त्यांना काही इथे खायला मिळत नाही आहे. आणि एक एक दर मंदिराचं दर्शन करायचं आहे. काही आपल्याला तिथे नोटीस बोर्ड पण केलेलं आहे, लिहिलेलं आहे, त्यानुसारच आपल्याला इथे रा वागणूक ठेवावं लागतं. आणि प्रत्येक ठिकाणी काही ना काही त्यांनी लिहून ठेवलेलं आहे, कारण आता डोंगरावर प्र ते आहे आणि बाहेरचे जे मुलं येतात तिथे मस्ती करतात, त्या ते न करावे म्हणून तिथे सगळे छान लिहून ठेवतात की काही तिथे अघटित न घडे, कारण डोंगराळ प्र आहे हा एरिया. आणि इथे असे मंदिराचे मूर्ती आहे, सगळे चोवीस तीर्थंकरांचे आहे, त्यांचं नावापासून सगळं तिथे डिटेल माहिती लिहिलेली आहे, म्हणजे कोणाला कन्फ्युजन होत नाही की कुठल्या तीर्थंकर आहे, त्यांचं नाव त्यांचं सगळं व्यवस्थित आहे.
आता आपण भुयारामधून जात आहे.
आणि इथे थोडंसं माझा ब्लॉक हे झालेला आहे.
एक आतमध्ये एक गुफा आहे आणि गुफामधनं आपण आता जाते आहे. तिथे एक मंदिर आहे आणि काळोख खूप असतं. जसजसं आपण जाते आहे तसं उत्सुकता पण असते की पुढे अजून काय आहे, कारण आपल्याला कधी माहीत नसतं. तर बघू शकता आतमध्ये एक मंदिर आहे. आतमध्ये खूप एक काळोख आहे. मी गॉगल लावला होता, मला काहीच दिसत नव्हतं, तर मी गॉगल काढून घेतला आणि दर्शन करायला लागले. तर इतकं थंडगार आतमध्ये होतं आणि पहाडातून असं पाणी पाझरत होतं, पूर्ण खाली असं पाणीच पाणी आणि पायाला असं थंड वाटत होतं, खूप छान. आणि त्याच्या बाजूला छान धबधबा आणि हा धबधबा पावसाळ्यामध्ये खूप पांढरं शुभ्र दुधासारखा दिसत होता. आता आम्ही भाऊबीजेच्या दिवशी गेल्यानंतर आता थोडंसं दिवाळीनंतर पाऊस आता कमी झालेला आहे, त्यामुळे आता पाणी फारच कमी झालेलं आहे. पण पावसाळ्यामध्ये इथे खूप छान सुंदर धबधबा दिसतो आहे आणि बघू शकता तुम्ही. आणि इथे एकच धबधबा नाही आहे, भरपूर धबधबा आहे. इथे एकदा येऊन गेल्यानंतर मनाला एक वेगळीच शांतता लाभते. धबधब्यांचा आवाजात जसं ध्यान बसावसे वाटते आणि मंद वाऱ्याच्या झुळळीत आत्मशांती अनुभवता येते. निसर्ग, श्रद्धा आणि अध्यात्म यांचा असा हा संगम दुसरीकडे क्वचितच आढळतो. मुक्तागिरीचा प्रत्येक कोपरा आपल्याला काहीतरी शिकवतो, संयम, श्रद्धा आणि शांततेचं महत्त्व. तर बघू शकता तुम्ही इथे खूप सारे मंदिरं आहे. मुक्तागिरीचं हे संपूर्ण दर्शन म्हणजे फक्त एक प्रवास नाही, तर आत्म्याचा अनुभव पण आहे. इथे आल्यानंतर मन हलकं होतं आणि श्रद्धा अधिक दृढ होते. जो कोणी शांत कोणीही शांतता, निसर्ग आणि अध्यात्मक शोधत असेल त्याने आयुष्यात एकदा तरी मुक्तागिरीला भेट द्यायलाच हवी.
आपणास हा प्रवास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅ चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता तुम्ही, पुढे अजून खूप काही आहे पाहण्यासारखं. आपण एक एक मंदिराचं आता दर्शन घेत आहे. प्रत्येक मन मूर्तीचे नाव आणि सगळे तिथले माहिती लिहिलेली आहे. ही पद्मावती माता देवी आहे आणि इथे बघू शकता हे महावीर भगवान आहे. आत्ताच दिवाळीच्या दिवशी महावीर भगवान मोक्षाला गेले होते, तर आम्ही आता निर्वाण लावत आहे. तिळाचा लाडू या कशावरही आपण एक तुपाचा दिवा लावतो आहे आणि त्याच्यावर निर्वाण लावते आहे. आपलं प्रत्येक घरचे एक एक सदस्य राहते, त्यांच्या नावाचं आपण महावीर भगवानचं नाव घेऊन आम्ही निर्वाण लावत आहे. कारण बारा वर्षाची तपश्चर्या केल्यानंतर त्यांना मोक्षप्राप्ती झालेली आहे महावीर स्वामींना. तर आम्ही मुक्तागिरीला आलेलो आहे, तर आम्ही त्यांच्या नावाने छान निर्वाण लावत आहे आणि तिथे लिहून ठेवलेले ते स्तोत्र म्हणत आहे आणि बघू शकता तुम्ही. आणि हे जे मंदिर आहे हे खूप चमत्कारी मंदिर आहे आणि इथे पूजा होत आहे. खूप दुरून दुरून लोकं आलेले असतात, पंजाब, डेहराडून, एम पीमधून खूप जैन लोकं मुक्तागिरीला येतात आणि खूपच म्हणजे प्रसिद्ध मंदिर आहे हे. आणि प्रत्येक मंदिराचं आपापलं एक वैशिष्ट्य आहे, तर बघू शकता तुम्ही. आणि श्रद्धा, आस्था हेच असल्यामुळे मनाला एक आनंद मिळतो. ह आपण नेहमीच जीवनामध्ये खूप टेन्शन राहते, पण अशा ठिकाणी जर आपण आलो ना, मनाला एक बहुत शांती मिळते. असं वाटते सतत आपण इथे यायला पाहिजे, पण वेळेच्या अभावी आपण इतकं येऊ शकत नाही. मुलांच्या सुट्ट्या राहते तेव्हाच आपण अशा बाहेरगावी निघतो आणि तेव्हाच हे आपल्याला एवढं सौंदर्य पाहायला मिळतं. तर बघू शकता तुम्ही, खूप छान इथलं व्हिडिओ शूटिंग करायला खूप छान वाटतं आहे. इतका सुंदर एरिया आहे बघा, किती शांती आहे, काही गोंधळ नाही, कसला आवाज नाही आहे. आणि एक एक मंदिर करत करत जाते आहे आणि दमल्यासारखं होतो. आता आपण शि सम्मेद शिखरजीला जाते आहे. हे सम्मेद शिखरजीचं ते पुढे दाखवतेच आहे मी. ते फक्त अकरा वाजेपर्यंतच तिथलं मंदिराला जायला परमिशन राहतं, कारण हे खूप उंचावर आहे आणि नंतर त्याचं अकराच्या नंतर गेट बंद होऊन जाते. लास्ट टाईम आम्ही इथे सम्मेद शिखरजीच्या दर्शनाला आलो होतो, पण लेट झाल्यामुळे आम्हाला दर्शन नाही मिळालं, कारण अकराच्या नंतर इथे गेट बंद होऊन जाते आणि पाय पण दुखतात. इथे जे म्हातारे व्यक्ती राहते ते डोलीनं जातात आणि त्यांना चालता येत नाही, ते डोली करून पण जाऊ शकते.
पण आम्ही तसं मस्त पायऱ्यानेच गेलो. थोडंसं पायाला थकवा आला, पण थोडंसं बसून असं चालत गेलं तर आम्हाला काहीच जाणवलं नाही, पायसुद्धा दुखले नाही. एक देवाची ते कृपा असतं. तर तुम्ही बघू शकता हे खूप उंचावर आहे आणि पाय जर दुखत असले तर आपण इथं बसू शकतो थोडा वेळ, तशी त्यांनी सुविधा केली आहे. आणि आपल्याजवळ थोडं पाणी वगैरे असायला पाहिजे की थोडासा श्वास भरून येतो, तेव्हा आपण पाणी वगैरे पिलं, थोडंसं आजूबाजूचा निसर्ग बघितला तर आपण आरामशीर निघून जातो वर, काही क टेन्शन येत नाही पायावर आणि खूप छान आरामसे दर्शन होऊन जाते. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर इथलं वातावरण आहे आणि भरपूर पायऱ्या आहे. आता पायऱ्या मी काउंट केल्या नाही आहे, कारण निसर्ग सौंदर्य पाहण्यातच एवढे आम्हाला आम्ही हे झालेलो, हरवून गेलो होतो की पायऱ्या मोजायला आम्हाला वेळच मिळाला नाही. आणि बघू शकता तुम्ही, खूप सुंदर इथलं आहे. आता आम्ही थोडंसं मंदिराजवळच येत आहे आणि वरून हे सगळ्यात वरचं सम्यक शिखरजीचं मंदिर आहे, तिथून तुम्हाला पूर्ण परिसर दिसतो आहे, हिरवरीने नटलेला, खूपच सुंदर. आता बघा, आम्ही आता वर मंदिरात आलेलो आहे. खाली पाणी आहे आणि इथे मेन मंदिर आहे इथे, आणि तिथे खूप सारे माकड बसलेले आहे आणि लोक इथे खूप दुरून दुरून येतात, फोटोशूट करतात, व्हिडिओ बनवतात. आणि आता पाऊस कमी आहे, म्हणजे पावसाळ्यात इथे भरपूर पाऊस आला होता, तिथे तर एंट्री पण नव्हती त्यावेळेस जायला, पण आता कमी झालेलं आहे. धबधबे पण आहे, पण छान वाटते आहे आणि खूप शब्द नाही आहे मला बोलायला, कारण इतकं सुंदर वातावरण आहे ना इथलं, खूपच छान. आणि इथे माकड पण होते आणि बघू शकता. आणि इथलं पाण्याला जर आपण आता स्पर्श नाही करू शकत, आधी पूर्वी तर ब्रिज वगैरे नव्हता आहे, आता जसजसं आता वातावरण चेंज झालेलं आहे, पाऊस खूप येतो आणि इथे मंदिरमध्ये ब माकड पण खूप आहे आणि काहीच करत नाही. आपण जे देवाला वाहतो फ्रूट्स वगैरे तेच ते खातात. आता आपण निघालेलं आहे, मंदिरचं दर्शन झालेलं आहे. आता आपण खालच्या मंदिराचं दर्शन करत आहे. अजून आपले फक्त पस्तीसच मंदिराचं दर्शन झालेलं आहे, अजून आपल्याला भरपूर वेळ आहे. त्यानंतर तुम्ही प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा. आता बघू शकताय, आता आम्ही वरच आहे. आता उतरतानाचा हा शूट खूपच सुंदर दिसत आहे. असा हा आमचा मुक्तागिरीचा प्रवास आहे. अजून पुढे खूप वेळ आहे, तर बघू शकता तुम्ही, छान एक संतुष्टी मिळते आहे.